हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर हे आहेत माझे जेठ आणि जेठानी. तर मी चालली आज आहे त्यांची डोहाळे जेवण. तर मी चालली छानशी मस्त तयारी करून हिटगत हिटगत डोहाळे जेवणामध्ये. तर फ्रेंड, आम्ही दोघींनी केला ॲटो आणि निघालो आम्ही रस्त्यानी. आणि आर्याची तयारी बघा कशी दिसत आहे. आर्याला येत आहे खूप सारी झोप आणि हे बघा कशी करते. तर कशी दिसत आहे आर्या आणि मी कमेंट करून सांगा मी तयार कशी केली आहे आणि मी कशी दिसत आहे आणि मेन म्हणजे माझं पिल्लू कसं दिसत आहे. तर हे बघा छानसे इथं मूर्त्या बनतात. आणि हे आम्ही पोचलो. तर हे आहेत माझी जेठानी आणि मी आणि हे आहेत माझे सासूबाई. तर हे सर्व आहेत माझ्या सासूबाई आणि हे इथे माझी आई आणि ह्या माझ्या मोठ्या ननदबाई.
युट्यूबवर टाकशील तू दिसतो सासू
घातलं मॅचिंग, पण ते फेंट आहे थोडंसं शर्ट त्यांचं.
तर गाईज, हे आहे माझी ननद, लई जीभ चरचर आहे. आणि ह्या आहेत माझ्या जेठानी. कशा तयार झाल्या सांगा, छान दिसत आहेत ना? तर फ्रेंड, खूप खुशीची गोष्ट आहे की आमच्या फॅमिलीमध्ये एक न्यू मेंबर येणार आहे. तर डेकोरेशन पण छान केलेलं आहे. आणि आर्याला बसायचं होतं याच्यामध्ये. तर हे बघा आर्या गेली त्याच्यामध्ये. आर्याला येत होती खूप झोप. तर फ्रेंड, पूर्ण कार्यक्रमाला तुम्ही पण उपस्थित राहा आणि कार्यक्रम कसा साजरा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही सर्वजण खूप खुश आहोत आणि ह्या खुशीचाच दिवस आहे की आपल्या घरामध्ये एक छोटासा बेबी येत आहे. तर बघा डेकोरेशन पण खूप छान झालेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओवर थांबून राहा. Thank you.
काहीच काळ शिल्लक राहिले आहे. या खास क्षणाचे स्वागत करण्यासाठी आम्ही मृणाल हिचे जे डोहाळे जेवणाचे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
आणि इथं माझ्या भाषेने दिलं मला चॉकलेट, मामी चॉकलेट खा म्हणून. तर चॉकलेट खाल्लं आर्याने आणि मी.
आणि फ्रेंड, हे सर्व इथे आहेत माझे छोटे छोटे भाचे आणि भाषा. त्यांना सर्वांना माझ्यासोबत व्हिडिओ काढायचा होता आणि बोलत होते, मामी आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या.
महत्वाच्या टप्प्याला आपण सगळे थांबलेलो होतो, ज्यामध्ये गेसिंग आहे की ती जिलेबी काढणार आहे की पेढा, whether it's a boy or a girl. तर दीदी प्लीज. ताई, ताई, साईड.
एका वाटीवर हात ठेवायला लागत, फक्त एका.
ताई, साईडला फ्रेममध्ये येतं. मम्मा, वरूनच हात लावायचा.
हा, वरूनच हात लावायचा, मग आपल्याला बघावं लागेल.
वाटीमध्ये हात ठेव. वाटीवर हात ठेव, वाटीवर हात लावू नको. हात तेच उचलते. ठेव, ठेव आता. लाडू. सांग पाय.
लाडू.
चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरा. पाच सुवासिनी बोलवा ग, पाळणाईचा सजवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, पाळणाईचा सजवा ग. चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरा. हिरव्या वेली ग लावल्या ताट, ओटी भरूया भरूया पदरा. चांदण चांदण झाली रात, ओटी भरूया भरूया पदरा. ओटी भरूया भरूया पदरा. पाच सुवासिनी बोलवा ग, बांगड्या तिला भरवा ग. पाच सुवासिनी बोलवा ग, बांगड्या तिला भरवा ग. मी शोभून दिसतोय हात, बांगड्यांनी शोभून दिसतोय हात. ओटी भरूया भरूया पदरा. चांदण चांदण झाली रात, पक्वान्नांनी शोभून दिसतोय ताट, पक्वान्नांनी शोभून दिसतोय ताट.
ओटी भरूया भरूया पदरा, ओटी भरूया भरूया पदरा. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, ओटी भरूया भरूया पदरा, ओटी भरूया भरूया.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
काय आत्या? मी आत्या. हाय आशू, मी तुझ्या बाळाची आत्या. Okay.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
तर फ्रेंड, अशा प्रकारे कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी चालू आहे आणि खूप सारी भूक लागलेली आहे आणि मागच्या प्लेटा बघून तर खूपच भूक लागलेली आहे.
Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming up,
तर आता आम्ही तिघी जाऊ जेठाण्या चाललो जेवण करायला.
guns out, dropping bodies in
तर चला या बघू काय काय आहे, खूप भूक लागली.
the so don't even try, 'cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try, 'cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try, 'cause when the bullets fly, I'm the last one to die.
काय काढा ना दीदी.
कशी खाते बाका? कशी खाते का तुझी आत्या? कशी खाते? कशी खाते आता सांग ना.
तसंच फ्रेंड, जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही काढले photo आणि आर्याला येत होती खूप सारी झोप.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
तर आर्याचा लाड करत आहे आर्याची बडी Mamma.
Coming up and send you to the monument.
आणि आर्याचं तोंड बघा, आर्या कशी करते.
It's the guns out.
हे आर्याचं तोंड असं नाही केलं पाहिजे, म्हणून काय करावं प्लीज कमेंट करून सांगा.
Dropping bodies in the place till the sun's out. Rise, when the bullets fly, I'm the last one to die.
आणि बस तेच झालं. चुप. तर फ्रेंड, पूर्ण कार्यक्रम पार पडलेला आहे, आता जायचं आहे घरी. तर चालू आहे लास्ट. तर इथे बघा, तर इथे आई सर्वांना टिक्के वगैरे लावते आणि सर्वांना मिळतात गिफ्ट.
मम्मा, खोलली मी.
सासायला पाहिजे.
पोरगी बरोबर
हा पोरी.
पोरगीच काय भेटली फोटो आहे ना.
तर बाय फ्रेंड, आता निघालो आम्ही घरी. आणि तुम्हाला पूर्ण ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून सांगा प्लीज. रिक्षामध्ये बसलो आणि निघालो आम्ही घरी. बस पोचलो आम्ही आता 2 मिनिटात घरी. तर फ्रेंड, आर्याच्या या तोंडाचा इलाज असेल तर मला प्लीज सांगा. नुसतं अशीच करत राहते बघा. तर फ्रेंड, पोचलो आम्ही घरी. Bye bye. तर कमेंट नक्की करा, लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.